माझा आवडता लेखक पु.ल.देशपांडे मराठी निबंध. मराठी साहित्याच्या विस्तीर्ण आकाशात अनेक तेजस्वी नक्षत्रे चमकत आहे, पण त्यातील एक नक्षत्र अशा विलक्षण प्रकाशाने तेजस्वी झाले की ते केवळ लेखकच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र भूमीचा आवडता मुलगा बनले आहे. ते नक्षत्र म्हणजे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, जे जग आपल्याला प्रेमाने पु.ल म्हणून हाक मारते. विनोद, करुणा, व्यंग, संगीत, नाटक, कथा, काव्य या सर्वांवर एकाधिकार असलेले पु.ल हे माझे आवडते लेखक आहेत. त्यांच्या साहित्यात मला मराठी माणसाचा सहज साहित्य रूपाने आविष्कार दिसतो. पु.ल.देशपांडे यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1919 रोजी मुंबईत झाला. वडील लक्ष्मण श्रीपाद देशपांडे संगीतकार होते, त्यामुळे घरात संगीताचे वातावरण होते. पु.ल यांचे शालेय शिक्षण पुण्याच्या सर परशुराम भाऊ कॉलेजमध्ये झाले. लहान वयापासूनच त्यांच्यात वक्तृत्वाची, लेखनाची आणि संगीताची गोडी होती. LLBचे शिक्षण घेत असतानाच त्यांनी लेखन सुरू केले आणि पुढे ते साहित्याकडे वळले. पु.ल यांनी साहित्याच्या जवळपास सर्व प्रकारावर आपल्या लेखणीचा ठसा उमटवला. त्यांच्या साहित्याची विविधता पाहून मन आश्चर्यचकित होते. पु.ल हे मराठीतील विनोदी साहित्याचे जनक मानले जातात, पण त्यांच्या विनोदात केवळ हसण्यावर नसून तो जीवनाची खोलवर विदारक सत्यही पण दाखवून देतो. बटाट्याची चाळ, गडबडी घोडा, पु.ल यांची गोष्टीसंग्रह यासारख्या पुस्तकामधून त्यांनी मराठी मध्यमवर्गीयांच्या दैनिक जीवनातील उपहासात्मक बाजू मार्मिकपणे रेखाटली आहे. तू तशी मी तशी, घराबाहेर काय भरून काय उरले यासारख्या नाटकांतून त्यांनी समाजातील विसंगती, नात्यातील ताणतणाव आणि मानवी मनातील जटिल भावना सादर केल्या आहेत. ही नाटके प्रेक्षकांना हसवतात, पण त्यांच्याबरोबर विचार करण्यास भाग पाडतात. असो मी विसरलो आहे का, अमृतवेल सारख्या कादंबऱ्यातून वयोमधुरतेचे, आठवणीचे आणि नात्यांचे सूक्ष्म दर्शन घडवले आहे. आप्पा घेऊन जा, गावागावा फिरत जावे यासारख्या ललित लेखांसंग्रहातून त्यांच्या प्रवासवर्णनात्मक आणि चिंतनशील बाजू दिसते. पु.ल हे एक उत्तम संगीतकार आणि गायक होते. त्यांनी लिहिलेली गाणी, विशेषतः भूल नावाचा गीतसंग्रह अतिशय लोकप्रिय झाला. गंधर्व वेद नावाचे पुस्तक त्यांनी संगीतावर लिहिले आहे. तसेच ते एक चांगले अभिनेतेही होते. गडबडी घोडा, गडबडी घोडा विश्वनाथ आनंद या चित्रपटातून त्यांनी अभिनय केला. पु.ल यांच्या लेखनाची सर्वात मोठी ओळख म्हणजे त्यांची सहज, ओघवती आणि मनावर ठसा उमटणारी शैली. ते विशेष क्लिष्ट शब्द वापरत नाही. साध्या शब्दात गहन विचार मांडण्याची कला त्यांनी प्रभावीपणे साध्य केली आहे. त्यांच्या लेखणीतून निर्माण झालेले पात्रे जसे की राम शेट्टी, बंबू सखाराम, सुधा मावशी इतकी सजीव वाटतात की ती आपल्या भोवतालचंच वाटतात. त्यांच्या विनोदात कोडे आणि व्यंगाचा मिश्रण आहे, जो वाचकाला हसवतो पण त्याचवेळी समाजाकडे बोट दाखवतो. पु.ल.देशपांडे यांना आपल्या साहित्यिक योगदानाबद्दल अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले. त्यांना पद्मभूषण 1990 आणि पद्मविभूषण 1999 हे सन्मान प्रदान करण्यात आले. महाराष्ट्र भूषण 1997 हा महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च पुरस्कार देखील त्यांना मिळाला. साहित्य अकादमी, कुराम आदी अनेक साहित्यिक पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आले. परंतु त्यांचा सर्वात मोठा पुरस्कार म्हणजे महाराष्ट्राच्या कोट्यावधी जनतेचे प्रेम. मला पु.ल आवडण्याची कारणे एक वैयक्तिक बंध. पु.ल हे माझे आवडते लेखक आहे. यामागील अनेक कारणे आहेत. त्यांचे साहित्य वाचताना केवळ मनोरंजन होत नाही, तर जीवनाचा एक नवा दृष्टिकोन मिळतो. ते आपल्याला साध्या गोष्टीमध्ये आनंद शोधायला शिकवतात. त्यांच्या पात्रामधून माणसाच्या मनाच्या ओळखीचा प्रवास होतो. प्रत्येक वाचकाला त्यात स्वतःचे किंवा आजूबाजूच्यांचे प्रतिबिंब दिसते. पु.ल केवळ हसवत नाही, तर भावुकही करतात. ही भावनांची दोन्ही टोके एकाच वेळी हाताळण्याची त्यांची कला अप्रतिम आहे. त्यांचे साहित्य हा महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि वैचारिक इतिहासाचा एक जिवंत दस्तऐवज आहे. पु.ल. देशपांडे हे केवळ लेखक नव्हते, तर एक संस्कृती होते. त्यांनी मराठी साहित्याला नवी दिशा दिली, नवी ऊर्जा दिली. 12 जून 2000 रोजी त्यांनी हे नश्वर जग सोडले, पण त्यांचे साहित्य त्यांना अमर करून गेले. पु.ल हे नाव ऐकताच चेहऱ्यावर एक हलकासा स्मित उमलते. ते एक साहित्यिकच नव्हते, तर प्रत्येक मराठी माणसांचे पु.ल होते. माझा आवडता लेखक पु.ल. देशपांडे हे महाराष्ट्राचे हृदय होते आणि ते आजही त्यांच्या साहित्यातून चेतना रूपाने जिवंत आहे. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल, तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.